मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे मोजे टेळकी येथे लाडाजी डेअरी फार्मवर. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी तीन कालवडी आता विक्रीसाठी संकरितमध्ये, संकरित म्हणलं तर जर्सी. बघून घ्या मित्रांनो, 50% ही तर 62%मध्ये दिसाले जांभळ्या कलरमध्ये, पलीकडे याच्या काळ्या कलरमध्ये आहे, काळ्या बांड्या कलरमध्ये, ही पण काळ्या बांड्या कलरमध्ये 62%मध्ये आहे. बघून घ्या तिन्ही कालवडी. <clears throat> ही किती महिन्यात लागलेली आहे बाबू? ये समोर ये.
एक महिना झाला त्याला.
एक महिना झालं लागवडीवरली आहे मित्रांनो, बघून घ्या, एकदम शरीर प्रकृतीला चांगली आहे. ती पलीकडे मोठी?
हिला 2 महिने झाले.
हिला 2 महिने झाले. आणि ते पलीकडे?
तिला एक दीड महिना झाला.
हिला 1.5 महिना झाला. आता ते हिचं काय रेट सांगितलं हिचं?
एका खाली एक देऊन टाकू.
काय सांगितले तिन्हीचं रेट?
70,000.
70,000 रुपये तीन कालवडीमध्ये रेट सांगायले, बघून घ्या मित्रांनो. एक 2 महिन्याच्या आणि दोन एक एक महिन्याच्या लागत हाता. गरीब हात की?
गरीब आता काहीच करा.
सडं फिडं चांगले आहेत की ते तिन्हीला बी?
हो.
बरं बरं, बघून घ्या मित्रांनो. दाखवू बघू देतील का? सर्व गॅरंटी राहील मित्रांनो, <clears throat> कुठलाही अंगरोग नसलेल्या कालवडी हाता, बघून घ्या. वय काय असेल बघू ह्याचे?
यायला 2 वर्ष झाले, ते याला 1.5 वर्ष झाले.
हे 1.5 वर्ष वयाचे आहे मित्रांनो, 18 महिने वय, आणि त्याला 2-2 वर्ष झाले, 24-24 महिने वय झाले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की 70मध्ये?
होतील होतील.
हां, सांग मोबाईल नंबर अलीकडे.
93098.
93098.
61368.
61368. काय होईल फायनल किंमत, काही सांगायल काय फिक्स?
फिक्स 65.
65,000ला फिक्स देऊन टाकू तुम्हाला. ठोकरमध्ये हातात समजा, ठोकर म्हणजे दाताला कशा कशा हातात आहे?
दोन दोन दातात, हे दोन, ते आदत आहे.
हे दोन्ही दोन दात हाता, पलीकडे अवदातमध्ये ह्या, बघून घ्या. कालवडी समोरून दाखवतो मित्रांनो, चांगल्या क्वालिटीमध्ये कालवडी हाता. मोबाईल नंबर सांग.
93098.
93098.
61368.
61368. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून द्यायचं.
देऊ.
हं?
देऊ.
चालते, ठीक आहे.